नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज मध्यरात्रीला राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांचा गडगडाट आणि पावसाचा जोर वाढतोय. तसेच पहाटेच्या दरम्यान आणि पुढील चोवीस तासामध्ये बारा जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि मुसळधार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. छोटीशी अपडेट आहे. आज मध्यरात्री, पहाटे आणि पुढील चोवीस तासामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, मध्यरात्रीला जर बघितलं, मध्यरात्रीला किनारपट्टीच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर या परिसरामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. रत्नागिरीकडे हलक्या सरींची शक्यता मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. सांगली, कोल्हापूरकडे देखील हलक्या सरी राहतील आणि जोरदार पावसाची शक्यता मध्यरात्रीला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकते. सोलापूरकडे सोलापूरमध्ये जर बघितलं मध्यरात्रीला तर पंढरपूर, माहोळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. लातूरकडे देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळू शकते. लातूरच्या बऱ्याच भागामध्ये, बीडच्या काही भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जोरदार पाऊस आपल्याला बीडमध्ये माजलगाव तसा हा जो काही परिसर आहे, आंबे आंबेजोगाईचा काही परिसर आहे, या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा हा जो काही बीडचा परिसर आहे या ठिकाणी विजांचा कडकडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्याच्या दक्षिणेला मध्यरात्रीला पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. कंधार, मुखेड, पेटुंबरी, भोकर, हिमायतनगर, उमरखेड या सर्व परिसरामध्ये. परभणीकडे देखील मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढतोय. विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता परभणीमध्ये मध्यरात्रीला बघायला मिळू शकतोय. हिंगोलीच्या काही भागामध्ये विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम सरी. जालना जिल्ह्याच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय मध्यरात्रीला. मध्यरात्रीला पासून पावसाचा जोर वाढतोय. तसेच पहाटेच्या दरम्यान बघितलं तर पहाटेच्या दरम्यान देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पहाटेच्या दरम्यान किनारपट्टीला पावसाचा जोर जास्त वाढतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जोरदार पाऊस, रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. सांगली, कोल्हापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये, सांगली आणि कोल्हापूरमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तसेच सोलापूरकडे जर बघितलं, साताराकडे हलक्या मध्यम सरी जास्त राहतील पहाटेच्या पहाटेच्या दरम्यान आणि सोलापूरकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता पहाटेच्या दरम्यान देखील आहे. लातूरमध्ये मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. बीडच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याकडे पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर वाढत आहे. तसेच या ठिकाणी नांदेड वाघाळा या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता. नांदेड, वाघाळा, हिंगोली तसेच परभणी, लातूर या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. धाराशिवकडे जर बघितलं, धाराशिवमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते.
हिंगोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे. वाशिमकडे पावसाचा जोर वाढत आहे. तसेच या ठिकाणी यवतमाळकडे देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला पहाटेच्या दरम्यान बघायला मिळू शकते. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान जर बघितलं, दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत आहे. तर बारा जून रोजी दुपारच्या वातावरणामध्ये बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण हा जो काही परिसर आहे, कणकवली, कुणकेश्वर सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. कणकवली, पोंडा सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे जबरदस्त जोरदार पाऊस पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. दुपारच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान देखील जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, पुढील चोवीस तासामध्ये मुंबईकडे जर बघितलं, मुंबईकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय. पावसाचा जोर भाग बदलत राहील, जोर कमी आहे मुंबई. तसं हा जो काही लगतचा परिसर आहे मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी भाग बदलत पाऊस राहील. शहापूर, वाडा, पालघर या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. नाशिक जिल्ह्याकडे या ठिकाणी जर बघितलं आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही. पहाटेच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकते नाशिककडे. पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे, मात्र नाशिककडे पावसाचा जोर वाढत आहे. पुढील चोवीस तासामध्ये बारा जूनच्या सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त पाऊस बघायला मिळू शकतोय नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. नाशिकमध्ये सटाणा, देवळा, चांदवड तसेच मालेगाव, मनमाड, येवला हा जो काही परिसर आहे, निफाड या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान. ओझर, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, माळसाखरे तसेच निमगाव, सिन्नर, वावी, मंजूर सर्वत्र विजांचा गडगडाट सिन्नरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं मध्यरात्री पहाटेच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे, मात्र पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढतोय. सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरच्या या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळके, केलवड तसेच लोणी, श्रीरामपूर हा जो काही परिसर आहे, संगमनेर, आश्वी सर्वत्र जोरदार पाऊस विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांपुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी जोर जास्त आहे. भगूर, पाथर्डी आणि आसपासचा जो काही परिसर आहे भगूर, पाथर्डी, जांभळी, भालगाव, अमळनेर, काडा, आष्टी, जामखेड सर्वत्र जोरदार पाऊस. कर्जत, श्रीगोंदा, शेवगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट राहील या ठिकाणी. पारनेर, सुपे, खंडाळा, अहिल्यादेवीनगर, भालवानी सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं, पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान पुणे जिल्ह्याकडे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारच्या दरम्यान पाऊस जोर जास्त राहील. चाकण, आळंदी, वाघोली तसंच हा जो काही परिसर आहे लोणी, काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुजगाव, पुनावली विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच हा जो काही परिसर आहे दौंड, शिरूर, राहू विजांचा गडगडाट, लोणंद, फलटण, बारामती, लाटे सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. सातारामध्ये जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये मेदा, वसटपोट, सौराट, श्रीशिंगे, अरळ, कोरेगाव, रहिमतपूर, वडूज, निधाल, दहिवडी सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. सोलापूरमध्ये करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. पावसाची शक्यता देखील जास्त आहे पुढील चोवीस तासामध्ये सोलापूरकडे. पंढरपूर, माहूर, जळगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी सांगलीकडे जर बघितलं, सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज सर्वत्र विजांचा गडगडाट, विटा, मायणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. सांगलीकडे जबरदस्त पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये जोरदार पाऊस जबरदस्त बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरकडे देखील जोर जास्त आहे. कोल्हापूर, जितेबैल, कोडोली, किनी, इस्लामपूर हा जो काही परिसर आहे, कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस, परोळा, सांगोळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री, गारगोटी, कापसे, राधानगरी, गगनबावडा सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये बारा जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकडे विजांचा गडगडाट राहील. हा भाग बदलत पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आहे पुढील चोवीस तासामध्ये. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. दुपारच्या दरम्यान जोर कमी आहे, सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट आणि पावसाचा जोर देखील वाढत आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये. छत्रपती संभाजीनगर आणि जालनापेक्षाही जोर जास्त आहे बीड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये. बीड, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई हा जो काही परिसर आहे सर्वत्र, तर अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो पावसाचा जोर या ठिकाणी देखील जास्त राहील. जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडभूम मात्र या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये बारा जूनच्या रात्रीच्या दरम्यान. दुपारच्या दरम्यान जर बघितलं दुपारच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी, सायंकाळच्या दरम्यान पावसाची उघडीप बघायला मिळू शकते. मात्र रात्रीच्या दरम्यान पुन्हा एकदा पावसाचा जोर पुढील चोवीस तासामध्ये वाढत आहे धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये. लातूरमध्ये बघितलं पुढील चोवीस तासामध्ये तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये, मात्र रात्री मध्यरात्रीला पावसाचा जोर वाढत आहे पुढील चोवीस तासामध्ये लातूरकडे. या ठिकाणी परभणीकडे विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस. नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितलं नांदेडकडे नांदेडच्या बऱ्याच भागामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे.
तर नांदेडमध्ये पूर्णा, बासमत, भोकर, पेटुंबरी, हिमायतनगर, उमरखेड सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे देखील विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात पुढील चोवीस तासामध्ये. मित्रांनो, किनार या सॉरी विदर्भामध्ये जर बघितलं तर विदर्भामध्ये आज मध्यरात्रीला पावसाची शक्यता कमी आहे. पहाटेच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता फार काही नाही. नागपूर जिल्ह्याकडे पुढील चोवीस तासामध्ये ढगाळ वातावरण आणि हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते, भाग बदलत पाऊस. भंडारा जिल्ह्याकडे जोर कमी आहे. गोंदियाकडे देखील जोर थोडा कमीच आहे पुढील चोवीस तासामध्ये. गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं पावसाचा जोर या ठिकाणी बघायला मिळू शकतो. गडचिरोलीच्या दक्षिणेला मूल चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड विजांचा गडगडाट पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भाताडी, कुकस रोड, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिखे, चिमूर विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतोय हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. आणि यवतमाळमध्ये पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी सर्वत्र विजांचा गडगडाट. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अमरावतीकडे जर बघितलं अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी सर्वत्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय पुढील चोवीस तासामध्ये. दुपारच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे, मात्र रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे. अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे, मात्र दुपारच्या दरम्यान जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय अमरावतीकडे. आणि अकोलामध्ये जर बघितलं अकोलामध्ये पुढील चोवीस तासामध्ये दुपारच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांचा गडगडाट पावसाची शक्यता आहे. अकोलामध्ये देखील, वाशिममध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो विजांच्या गडगडाटासह. आणि बुलढाणाकडे लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा सर्वत्र विजांचा गडगडाट आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पाऊस. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील चोवीस तासामध्ये खानदेशात भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल या परिसरामध्ये. धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता थोडी कमी आहे, भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट राहील. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा या परिसरामध्ये. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. पावसाची शक्यता कमी आहे पुढील चोवीस तासामध्ये. हलक्या सरी भाग बदलत काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.